नमस्कार मित्रांनो, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 NEP अर्थातच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे महाराष्ट्रामध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून लागू करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार केला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की या शैक्षणिक धोरणामध्ये जास्तीत जास्त व्यावसायिक शिक्षणावर या ठिकाणी भर देण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, ज्याप्रमाणे आता हे जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत, या व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये मुख्यत्वे करून या ठिकाणी कृषी आधारित विषय, त्याचबरोबर या ठिकाणी बघा यंत्र आधारित विषय, त्याचबरोबर या ठिकाणी सेवा आधारित विषय अशा विषयांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये मित्रांनो, मुख्यत्वे करून आपल्या भाषेत सांगायचं झालं तर ॲग्रिकल्चर, इंजिनिअरिंग, हेल्थकेअर आणि बँकिंग इत्यादी व्यावसायिक विषयांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. परंतु या ठिकाणी बघा, जे व्यावसायिक विषय आहेत ते व्यावसायिक विषय घेऊन डिप्लोमा पास झालेले, डिग्री पास झालेले, पदव्युत्तर पदवी पास झालेले विद्यार्थी या ठिकाणी भरपूर आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या बऱ्याच जणांच्या हाती रोजगार देखील या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. परंतु या ठिकाणी जो राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार केलेला आहे त्या अभ्यासक्रम आराखड्यामध्ये ज्या शिक्षकांची आणि तज्ज्ञ प्रशिक्षकांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे, त्यामध्ये स्थानिक लेवलचे जे काही प्रशिक्षक आहेत यांची नियुक्ती करण्याचं या ठिकाणी म्हटलं आहे. आपण याची सविस्तर चर्चा या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, हा जो राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आला आहे, या अभ्यासक्रम आराखड्यासाठी आपल्याला प्रतिसाद लिंक द्यायची आहे. म्हणजे आपल्याला काही त्याच्यामध्ये बदल करायचे असतील तर आपल्याला प्रतिसाद लिंक भरून द्यावी लागेल. याची लास्ट डेट ही 3 जून 2024 अशी असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने जे ॲग्रिकॉस आहेत, इंजिनिअरिंग आहेत, हेल्थकेअर आहेत, असे व्यावसायिक विद्यार्थ्यांनी ही लिंक भरणे अनिवार्य आहे. ही लिंक का भरणं अनिवार्य आहे ते आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करूयात. बघा, आता या ठिकाणी वर्तमान B.Ed, आता मी ही जी आपण या ठिकाणी बघत आहोत हे आहे राज्य अभ्यासक्रम आराखड्याची प्रत. ओके, वर्तमान B.Ed आणि D.Ed महाविद्यालयात व्यावसायिक शिक्षण शिकवण्यासाठी विशिष्ट अभ्यासक्रम उपलब्ध नाहीत. त्यामुळे हे अभ्यासक्रम उपलब्ध होईपर्यंत विद्यमान शिक्षकांना तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या मदतीने पूर्व माध्यमिक स्तरावर व्यावसायिक शिक्षण देण्यात यावे. याऐवजी मित्रांनो, या ठिकाणी जे व्यावसायिक शिक्षण पास आउट झालेले विद्यार्थी आहेत त्यांनाच या ठिकाणी तज्ज्ञ प्रशिक्षकाऐवजी डायरेक्ट शिक्षक म्हणून राज्य शासनाने नियुक्ती करणं गरजेचं आहे. तथापि माध्यमिक स्तरासाठी तज्ज्ञ शिक्षकांची नियुक्ती करणे आवश्यक असेल. तज्ज्ञ शिक्षकांची नियुक्ती करण्याची ही माध्यमिक स्तरासाठी राज्य शासनामार्फतच नियुक्ती करणं गरजेचं आहे. परिसरात उपलब्ध असलेल्या स्थानिक तज्ज्ञामार्फत विविध व्यवसायाचे प्रशिक्षण देता येईल. यामध्ये कुशल कारागीर, प्रगतशील शेतकरी, सेवानिवृत्त व्यक्ती, कुशल उद्योजक, व्यावसायिक यांना तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून नियुक्ती तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणजे टेक्निकल ट्रेनर याऐवजी मित्रांनो या ठिकाणी बघा, परिसरात उपलब्ध असलेल्या स्थानिक तज्ज्ञामार्फत म्हणजे या ठिकाणी जी काय नेते मंडळी आहेत त्यांच्या लग्याने, त्यांच्या ओळखी, त्याच्या जवळच्या कोणत्याही व्यक्तीची म्हणजे ज्याचं की क्वालिफिकेशन नसताना देखील आणि ज्याचं क्वालिफिकेशन आहे ते या ठिकाणी यापासून निश्चितच दूर सारले जाऊ शकतात. त्यासाठी मित्रांनो हा मुद्दा आपण या ठिकाणी काळजीपूर्वक अभ्यास करण्याची, याच्यावर आपण प्रतिसाद नोंदवणं गरजेचं आहे. त्यामुळं ही जी लिंक आहे ती लिंक आपल्याला भरणं गरजेचं आहे. ही लिंक आपल्याला maa.ac.in, maa.ac.in ही महाराष्ट्र शासनाच्या शालेय विभागाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. ती लिंक आपल्याला भरून देणं गरजेचं आहे. यानंतर बघा, स्थानिक कला, संगीत, शेती, व्यवसाय, क्रीडा, सुतारकाम आणि इतर व्यावसायिक हस्तकला यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने शाळा किंवा शालेय संस्कृतीमध्ये तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून शिकवण्यासाठी नियुक्त केले जातात. आता हे तज्ज्ञ प्रशिक्षक नियुक्त केले जातात, पण कसे नियुक्त केले जातील, कोणामार्फत नियुक्त केले जातील हे या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केले नसल्यामुळे निश्चितच आपण या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. भेटीचे आयोजन, इंटर्नशिप, अप्रेंटिसशिप यासारख्या योजनाही राबवण्यात येतील. या प्रशिक्षकांसाठी अल्पमुदतीचे प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातील. सद्यस्थितीत व्यवसाय शिक्षण विभागाकडे उपलब्ध असलेल्या अनुभवी शिक्षकांची मदत घेता येईल. याऐवजी मित्रांनो आपल्याकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये लाखो असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी प्रोफेशनल डिग्री घेऊन, डिप्लोमा घेऊन देखील या ठिकाणी ते बेरोजगार आहेत, त्यांची नियुक्ती या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती जास्तीत जास्त व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या ठिकाणी निश्चितच बदल केला गेला पाहिजे. Thank you.